नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक अशी ट्रिक बघणार आहोत जी ट्रिक तुम्ही या ठिकाणी समजून घेतल्यानंतर तुमच्या पण लक्षात येईल खरोखरच ही सगळ्यात भारी ट्रिक आणि कमीत कमी वेळेमध्ये आपण प्रश्न कसा सोडवायचा. ती ट्रिक आहे या ठिकाणी दशांश अपूर्णांकाची. दशांश अपूर्णांकातील लहान आणि मोठेपणा कसा ठरवायचा, सगळ्यात मोठा अपूर्णांक कोणता, सगळ्यात लहान अपूर्णांक कोणता, ही ट्रिक आपण अगदी सेकंदामध्ये या ठिकाणी शिकणार आहोत. पाहूया त्या ठिकाणी उदाहरण. उदाहरण आहे 0.030, 0.127, 0.50, 0.050. पहा, यातला लहान मोठेपणा ठरवत असताना काय करायचं हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, या ठिकाणी या प्रश्नामध्ये अशा प्रकारे जर या ठिकाणी दशांश अपूर्णांक दिलेले असतील तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, दशांश चिन्हाच्या उजवीकडचे अंक मोजायचे आहेत. पहा, या ठिकाणी इथं दशांश चिन्हाच्या उजवीकडे अंक किती आहेत, 1 2 3. इथे किती आहेत दशांश चिन्हाच्या उजवीकडे, 1 2 3. इथं किती आहेत, 1, इथं 2च आहेत. इथं किती आहेत, इथं 3 आहेत. काय करायचं आहे, जिथं अंक कमी आहे तिथं 0 द्यायचा आणि सगळे अंक बरोबर करून घ्यायचे आहेत. म्हणजेच या ठिकाणी इथं 3 अंक आहेत, इथं 3 अंक आहेत, इथं 2च आहेत, म्हणून इथं 0 लिहून टाका. लक्षामध्ये. आता दशांश चिन्हानंतर सारखेच अंक आहेत प्रत्येक दशांश अपूर्णांकामध्ये. आता काय करायचे पहा, हे जे दशांश चिन्ह आहे हे दशांश चिन्ह लिहायचं नाही, दशांश चिन्ह सोडून संपूर्ण संख्या आहे तशी या ठिकाणी खाली मांडून घ्या. पहा, इथं दशांश चिन्ह लिहित नाही, इथं 0 3 30, 0 3 0, परत इथं दशांश चिन्हानंतर 1 2 7, इथं 5 0 0, इथं 0 5 0. आता ऍक्च्युअली संख्या किती होते ते पहा या ठिकाणी. इथं 0 30 म्हणजे किती आहे, 30, इथं 127, इथं 500, इथं 0 50 म्हणजे 0 पाठीमागच्या शून्याला काही महत्व नसतं, 50. आता पहा, याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या तुम्हाला कोणती दिसते, कोणती दिसते, 500. कोणती संख्या मोठी सगळ्यात, 500. म्हणजे नक्कीच या ठिकाणी सगळ्यात मोठा दशांश अपूर्णांक कोणता येईल, 500 मोठा. ऐकणे सोपी ट्रिक लक्षात आलं तुमच्या या ठिकाणी, अगदी सेकंदामध्ये फक्त समजून घ्या. एकदा समजले की या ठिकाणी तुम्हाला एका सेकंदामध्ये अगदी नजर टाकल्याबरोबर तुम्हाला लिहायची पण गरज नाही, एका सेकंदात तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचे या ठिकाणी दशांश अपूर्णांकातील लहान मोठा अपूर्णांक तुम्हाला ओळखता येईल. काय केलं मी सुरुवातीला परत एकदा पाहू. 0 दशांश 0 3 0, 0.127, 0.50, 0.050. याच्यामध्ये काय केलं, दशांश चिन्हाच्या उजवीकडे अंक मोजले, जिथं अंक कमी तिथं शून्य देऊन टाका, सगळे समान अंक करून टाका. त्यानंतर काय करायचं आहे, दशांश चिन्ह काढून टाका, संख्या आहे तशी खाली मांडा किंवा निरीक्षण करा. केवळ निरीक्षणामध्ये जी संख्या मोठी दिसेल ती जी संख्या आहे तो दशांश अपूर्णांक जो आहे तो काय असतो, सगळ्यात मोठा असतो. सगळ्यात लहान संख्या कोणती, इथं 3 आहे, म्हणजे सगळ्यात लहान असणारा दशांश अपूर्णांक कोणता असेल, 0.030 लहान. आला लक्षामध्ये? पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण सोडवूयात. या ठिकाणी पुढचा प्रश्न असा आहे, 0.07, 0.007, 0.7 व 0.00007 यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? परभणी जिल्हा परिषद पोलीस भरती 2024 ला हा प्रश्न विचारलेला विद्यार्थी मित्रांनो. हा प्रश्न तुम्हाला अगदी सेकंदामध्ये आता सोडवता येईल. आपण स्ट्रिक बघितलेली आहे. काय केलं होतं आपण सुरुवातीला, दशांश अपूर्णांकातील दशांश चिन्हाच्या पुढचे अंक सारखे करून घ्या. सगळ्यात जास्त अंक असणारा या ठिकाणी दशांश अपूर्णांक कोणता आहे, इथं आहे 1 2 3 4, म्हणजे आपल्याला दशांश चिन्हानंतर 4 अंक करायचे आहेत. मग कुठं कुठं कमी आहेत ते बघा. या ठिकाणी मी डायरेक्ट या ठिकाणी इथं लिहितो आहे, इथं कमी आहे 0 दशांश, इथं 0 7, किती शून्य द्यावं लागतील, इथं 4 अंक सांगितले 2 2 0, परत इथं 3च अंक आहेत 0.007, इथे एक अंक वाढवायचा म्हणजे 1 शून्य द्यावा लागेल. परत इथं 0.7 एकच अंक आहे, परत 3 अंक वाढवायचे म्हणजे 3 शून्य पुढे द्या. परत इथं 0 दशांश चिन्ह ऑलरेडी इथं 4 अंक आहेत, 0 0 0 7. परत काय केलं आपण, दशांश चिन्ह काढून टाकलं. इथं आता पाठीमागचे शून्य काढून टाका सगळे. या ठिकाणी दशांश चिन्ह काढलं, इथं पाठीमागचे शून्य काढलं, इथं किती शिल्लक राहिलं 700. इथं पाठीमागचे 3 शून्य काढून टाका, इथं किती राहील 70. इथं 7च्या पुढं 4 शून्य 7000. परत इथं मागचे सर्व शून्य काढून टाका, पुढे किती शिल्लक राहिलं 7. आता बघा याच्यामध्ये मोठी संख्या कोणती दिसते तुम्हाला, 7000. म्हणजेच नक्कीच या ठिकाणी मोठा अपूर्णांक कोणता, दशांश अपूर्णांक या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हे उत्तर आपलं काय आहे, बरोबर आहे. लक्षामध्ये अगदी एका सेकंदात दशांश अपूर्णांकामध्ये सगळ्यात मोठा आणि सगळ्यात लहान दशांश अपूर्णांक कोणता हे ओळखण्याची ट्रिक ही अशा प्रकारची आहे. काहीच नाही करायचं मित्रांनो, या ठिकाणी फक्त एकच काम करायचं आहे, दशांश चिन्हानंतर येणारे जे अंक आहेत ते सारखे करून घ्या. जिथं जिथं अंक कमी आहेत त्या ठिकाणी शून्य द्या, सारखे अंक गेल्यानंतर दशांश चिन्ह काढून टाका, राहिलेली संख्या जशाच तशी मांडा. त्या संख्येमध्ये जी संख्या मोठी दिसेल तो दशांश अपूर्णांक मोठा, त्या संख्येमध्ये जी संख्या लहान दिसेल तो दशांश अपूर्णांक सगळ्यात लहान. या पद्धतीनं दशांश अपूर्णांकातील चढता उतरता क्रम सुद्धा या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. या ठिकाणी खाली बॉक्समध्ये या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संख्या सर्वात कमी आहे? हा प्रश्न कुठं विचारलेला आहे, गडचिरोली पोलीस भरती 2024 मध्ये विचारलेला आहे. प्रश्न सोडवा आणि त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पाहत राहा Smart Genius Math channel like केला नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.